कसं आहे की मला ना आत्तापर्यंत जात, धर्म या सगळ्या गोष्टीत मी जास्त पडत नाही, पण जेव्हा बीडला गेले आणि तिथली परिस्थिती बघितली, तिथल्या ऑफिसेसचे मी सगळे डिटेल्स घेतले, त्या लिस्टमध्ये मी बघितलं झाडून सगळेच्या सगळे वंजारी होते. म्हणजे हे जेव्हा याचा मी अभ्यास केला तर मला असं सांगण्यात आलं की अगदी मुंडे, गोपीनाथ मुंडे असल्यापासनं पूर्ण वंजारी समाजातल्या लोकांना पोलिसात भरती केली गेली, शासनात भरती केली गेली, मग हळूहळू त्यांना बीडकडे आणण्यात आलं आणि आत्ताच्या घटकेला हिंमतच नाहीये कोणाची की त्यांच्या विरुद्ध कोणी कारवाई करेल. कारण जेवढे पोलीस ऑफिसर्स आहेत किंवा जेवढे मर्जीतले लोक जे आणले जातात, कारण आपण बघतो महाराष्ट्रात कुठल्याही आमदाराचं म्हणा, खासदाराचं म्हणा, जो SP असतो, जे तिथले कलेक्टर असतात, तहसीलदार असतात, हे सगळे त्यांच्या मर्जीतले असतात. पण इथे हे मर्जीतले पण आहेत, समाजातले पण आहेत, तर हे इतर समाजाच्या लोकांबरोबर.